हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनस्वी, तुमचं एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे मनापासून. आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा प्लीज. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आज नाश्त्याला आम्ही बनवले हे उपीट. आणि सकाळी सरोजप्पा लवकर जातात, तर त्यामुळं त्यांच्यासाठी नाश्त्याला काही ना काय बनवावं लागतं. तर पराठा वगैरे असतंच रोजचं. आणि शिवांश बघा नाश्त्यासाठी उभा राहिला आहे. पा हो ना शिव, सकाळ सकाळ उठला, थोडासा नाश्ता केला, आंघोळ पांघोळ केली है ना. देवबाप्पा केला की नाही शिव, है ना. काल होतं शुक्रवार, तर शुक्रवारचं कसं नको मिरची तिला देव. स्वतःचं स्वतः एक छोटंसं लेकरू कसं खातंय, चमच्यात भरून दे म्हणतंय आणि आपलं आपलं खातंय है ना.
आ खूप
गुड बॉय, चमच्याने भरून स्वतःचं स्वतः खातंय. मला पण
भरवतोय की तुला.
Thank you. हा छान आहे. दिदूला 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 पण
हम्म. हम्म.
दिदू बरोबर बा गोलू ऐ राघव आहे.
ऐ. शिव. शिव. शिव घे की.
थांब म्हणतोय, दुसरं घेऊ दे मला आधी. सरा बसलेले आहे नाश्त्याला. सरा सकट सराने घातलंय गजरा. काल आणलं होतं, काल पप्पांनी दोन आणलं, पण तिला खूप हौस आहे प्रमाणाबाहेर. मग मी माझंही दुसऱ्या दिवशी तिला घालते आणि पहिला एक घालते, दुसरा ठेवून देते तसंच आणि दुसऱ्या दिवशी घालते. खूप म्हणजे खूप आवड आहे ती. गावावर नाही बघा हाताने कसं खात आहे, किती सुंदर बाळ खात आहे स्वतःच्या हाताने.
या खायला.
उपीट सुद्धा बघा. बाळा मिरची आहे या, सांभाळून खा.
या खायला.
या नाश्ता करायला म्हण.
या नाश्ता करायला.
हम्म, मी नाश्ता करते म्हणा. हां
नाश्ता करते.
की नाही बघा, तो काय करतोय, मेन मेन त्याच्यातले शेंगदाणे निवडून काढते आणि ते खाते. त्याला खूप आवडतात शेंगदाणे, उपीटमधले पोहेमधले शेंगदाणे खायला आवडतात, तर ते काढून खातोय. शिव ए शिवांश आहे का लक्ष पाडलं बघ दीदी. त्यांचा नाश्ता झालेले. नाश्ता केल्यानंतर नंतर थोड्या वेळाने ते खायला मागतील, त्यासाठी मी इथं बटाटे उकडलेले आहेत. आता त्यांच्यासाठी कांदा वगैरे घातला आहे आणि मस्त असं पराठा करणार आहे मुलांसाठी. कोथिंबीर इथे एक बटाटा उकडून घेतला होता आणि कांदा आहे थोडासा आतमध्ये चिरून टाकला आहे. तर हे आपल्याला किसून घ्यायचं आहे, ते किसून घ्यायचं आपल्याला बटाटा आणि बनवायचं आहे. तर.